त्याला मारता लागायचं, चला करा गुन्हा दाखल. अजय पाटील अशा करा गुन्हा दाखल करा आमच्यावर. जोपर्यंत या ठिकाणी शेतकरी बिबट्या जेरबंद होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. बिबट्या जेरबंद जेरबंद करा आणि मग आम्ही हटतो. तिने दोन बकरे गेले, एका बकऱ्याचं पंचनामा करून राहिले रावसाहेब ते राऊतचा, म्हणजे कोणता न्याय यायचा? हा? चला ते दांडे घाला आमच्यावर, लाठी चार्ज करा. होऊ द्या. हा, एक मिनिट येऊ द्या मॅडम. हा रस्ता टिकाव्यासाठी नाही, हा रस्ता टिकावसाठी नाही. जे ज्यांना ज्यांना कोणाचं भ्या वाटत असेल ते चालते होतील, जे शो करीत असेल ते चालते होतील. इथं जपत्या बिबट्या जेरबंद झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही. गुन्हे होते काय व्हायचे ते हो द्या. आम्ही सगळ्यात पहिले निवेदन दिलं तेव्हा काय केलं मॅडमनी?
ऐका ऐका पाटील पाटील तुमचं जे म्हणणं आहे ना लेखी मॅडम,
हा, एक मिनिट ऐका, मॅडमला लेखी कळविले माझा पण एक मिनिट ऐका साहेब, ऐकून घ्या.
ऐका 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 थांबा ना. तुम्हाला जे बोलायचंय ना बोला. आता कसं असतंय सगळे तुम्ही बोला उठून आणि चाळीस चाळीस मिनिटं झालेत.
हा, मला काहीच नाही बोलायचं, मला एकच म्हणायचं मॅडमला पहिला चाळीस गुन्हे दाखल करा ना तुम्ही, गुन्हे दाखल करा, करा माझ्यावर गुन्हे दाखल.
अहो गुन्हे दाखल करून गुन्हे दाखल करायचा विषय नसतोय, काही सहकार्याची भावना असते ना.
चला हो द्या गुन्हे. काय काय सहकार्याची भावना आहे?
आता लगेच लगेच जाऊन हे बिबटे आणणार आहेत का पकडून?
आमचे लोक मोर झाले आणि आम्हाला गुन्ह्याने काय वाटायचं? माणसं गेले जेवण आला. हा, मग काय करायचं?
धोरण वेगळं.
हा,
व्हिडिओ कशाला?
काय चाललंय? चालू वगैरे.
विषय असा आता पिंजरे, ओ ऐका ऐका, पिंजरे लावणं हे भक्षक ठेवणं आता आयुष्य बंद करा मॅडम, आमची तुम्हाला विनंती आहे.
हा तुम्ही
ऐका ऐका ना, तुम्ही काय करा मॅडम, तुम्ही एकच करा, ते नर भक्षक बिबटे झालेले आहेत त्यांना डायरेक्ट गोळ्या घालायचे आदेश द्या, आमची विनंती आहे तुम्हाला.
काय करायला पाहिजे सांगा.
आता पिंजरे लावणं हे बंद करा मॅडम.
हा,
तुम्ही काय करा,
एक एक साधारण कावीळ मार, एक साधारण कावीळ
मी लेखी दिलंय तुम्हाला, लेखी दिलंय ना? एक मिनिट ऐका, हा एक मिनिट ऐका, सगळे शेतकरी ऐका.
काय काय काय
आपण यांच्याकडे मागणी काय केली? शेतकरी ऐका एक मिनिट साहेब, तुम्ही ऐका. आपण यांना मारण्याची मागणी नाही मारली. आम्ही यांना निवेदनामध्ये काय सांगितलं ऐका. पहिलं निवेदन या ठिकाणी वैजापूर तालुक्यात महाराष्ट्रातून पहिला इथं आपलं पहिलं दिलेलं आहे. त्याच्यात अशी मागणी केली मॅडमला. मॅडमला म्हणलं तुम्ही बेशुद्धीचे इंजेक्शन हे आमच्या गावातील दोन लोकांना ट्रेनिंग द्या.
ऐका ना, तसं नाही करता येत, कायद्याच्या बाहेर जाऊन.
नाही नाही, मग तुम्ही वरिष्ठाला काय कळवलं मॅडम सांगा, उत्तर द्या आम्हाला.
वरिष्ठांनी आता त्यांनी ऐका, त्यांनी नाशिकवरून अतिरिक्त पिंजरे मागवलेत.
हा, काय केलं त्यांनी?
त्यानंतर इतर ज्या ठिकाणी बिबट्याची संख्या नाही त्या ठिकाणाहून त्यांनी वन वनरक्षक मागवले.
हा हा हा
पिंजऱ्याचा विषय ठेवू नका आता मॅडम, आमची विनंती आहे तुम्हाला, पिंजऱ्याचा
अहो आता त्याला शेवटी
हे बघा, तुम्ही म्हणताय
विषय ठेवू नका. हो मॅडम, थांबा थांबा.
मॅडम
हे वरचे आदेश आहेत, वरती आम्हाला पाठवावं लागेल रिपोर्ट. वरून अप्रूव्ह होऊन आल्यानंतरून आम्ही तुम्हाला सांगणार आहे.
बरं मॅडम, आणखीन एक महत्वाचा मुद्दा साहेब, त्या शेतकऱ्याच्या एक मिनिट ऐका हो.
आमच्या हातात नाहीये.
हा. एक मिनिट, त्या शेतकऱ्याने दोन बकरे घालले, त्या शेतकऱ्याने दोन बकरे घालले. पंचनामा एका मुंडे मॅडम विचारा. मी रात्रभर त्या बिबट्या मागे, आम्ही तुमचे कर्मचारी नाही आम्ही.
तो विषय आत्ताचा नाहीये, तो आपण नंतर बोलू.
नाही नाही नाही, आताचा विषय आताचा.
बरं ऐका, काय पंच एका एकाचा
सध्या एक मिनिट ऐका.
आत्ता मुद्दा कोणता आहे?
पंचनामा राहिलाय का?
हा,
तुमचा बंदुकीचा मुद्दा आहे ना, तो विषय पंचनाम्याचा इथं काढू नका. तो आपण नंतर बघू, तो आपण नंतर बघू.
ए, पंचनाम्याचा एक मिनिट ऐका ना, आम्ही तोच भागे. पंचनामा तुम्ही दोन शाळा, एक मिनिट ऐका पाटील, पोलीस पाटील.
एक मिनिट, तो जाग्यावचा विषय, तो जाग्यावचा विषय, तो इथला विषय नाहीये.
नाही ऐका, तुमच्या मुंडे मॅडम तिथं आल्या, ऐका तिथं आल्या. एक मिनिट ऐका, याला रात्री फोन केला, रात्री का नाही आल्या?
साहेब, तुम्हाला मी अजून पण सांगते,
बरं नाही आल्या. त्याच्या सकाळी दहा वाजता आल्या. दहा वाजता आल्याच्या नंतर एक मिनिट साहेब, एवढा विषय उद्या नाही ऐका ना. त्याच्यानंतर यांनी काय केलं ऐका, ते एक एक एकाच ते पडेल काय पोटातलं मास्कट एका साईडला आणि एका साईडला पाय पडलेले दुसऱ्या बगडचे. हे दोन दोन घटना आहे आणि त्याच्यात लाईव्ह करले मी रात्री. त्याच्यानंतर एवढं करून असताना त्यांनी एकाचा पंचनामा करून राहिले ऐका, आणि मग एकाचे काय नाही करू राहिले?
ठीक आहे, ते काय आहे मॅडम मॅडम करता येईल,
तुम्हाला मग नाही म्हटलं का मला जाग्यावर जाऊ द्या, मला
नाही म्हणले ते मॅडम, मुंडे मॅडम.
ऐका ना, ऐका ऐका
मी आहे ना इथं, मला जाग्यावर जाऊ, मला जाग्यावर जाऊ द्या, मला बघू द्या.
तर मुंडे मॅडम बोला पुढं, बोला पुढं मुंडे मॅडम पुढं, मॅडम मॅडम पुढे या, मॅडम पुढे या, हे याचा खुलासा करा, या पुढं पुढे या मॅडम. नाही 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 होऊ दे ना, न्याय होऊ दे ना, न्याय करा ना
जाऊ द्या, जाऊ द्या. हा.
एक मुद्दा
तुम्ही, न्याय करा ना, वर्दी घातली न्याय करा, वर्दी
करा, जाऊ जाऊ द्या.
आम्हाला जी घटना कळली आहे पहिल्यांदा तुमच्याकडे आम्हाला यायचं म्हणून आम्ही तिकडे नाही गेलो.
घातली न्याय करा. मॅडम पुढे या. नाही नाही मला एक सांगा मॅडमला, एक मिनिट ऐका, मॅडमला काय सांगितलं? मॅडम पुढे या, याचा खुलासा होऊ द्या.
रस्त्यानंच बोलले मॅडमशी, ऐका ना,
मॅडम तुम्ही काय म्हणला? एक मिनिट ऐका, थांबा बरं का आता मॅडम. हा थांबा, ऐका ऐका मॅडम, मॅडम तुम्ही काय म्हणल्या? मॅडम वर गेले, मॅडम तुम्ही काय म्हणल्या? यांना फोन लावला, ते म्हणे एकाच करा दुसऱ्याच करू नका, बरोबर आहे? खरं आहे का नाही? नाही नाही खरं आहे का नाही सांगा, खरं आहे का नाही?
ऐका ना, ते पण बोलले सापडल्यानंतर त्याचा पण करायचा.
हा मग त्याच्यानंतर तुम्ही काय निघाल दाखवतो पंचनामा, त्याच्या सही सुद्धा नाही केले आम्ही. म्हणजे तुम्ही मग मी जर तिथं नसतो, तुम्ही दोन त्याच्या शाळा मेल्या, एकाचा पंचनामा करून मोकळे होणार आहे का तुम्ही?
असेल ना दोन असेल तर दोनच करू, चार असेल
तुमच्या शिवारात राजू भाऊ.
माहिती ना मला, मीच
हा
तर चारच करू,
फोन केला होता त्यांना.
रावसाहेब, हा तुम्ही फोन केला,
हे बघा, दोन
मी त्यांना फोन केला मॅडम तुम्हाला काल,
चार असेल तर चार
असेल तर तुम्ही करता येईल ना, तुम्ही नाही केलं असं म्हटलेलंच
तुम्ही काय बोलल्या? पिंजरे नाशिकून बोलवले. आता ते पिंजरे कधी यायचे आणि काय यायचे?
कधी करणार तुम्ही? रात्री घटना तुम्ही दिवसा
आता मॅडम मला एक सांगा, हे जे बिबटे आहे ना, हे वनातून आता लोकवस्तीकडे काय येऊ राहिले का? यांना तुम्ही पानवाट्यात पाणी आहे का? जंगलात पाणी आहे का त्यांना? यांना यायचं कारण काय बा?
बिबट्या पकडता येत नसेल ना, आम्हाला गोळ्या घालायची परमिशन, आम्हाला गोळ्या घालायची.